राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना दणका देत शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. यामुळे राज्यातील हजारो कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कापूस या पिकाचा आता पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. व्हिडिओ पूर्ण पाहायचा, कारण गोष्ट कामाची आणि दामाची आहे. नमस्कार, आपला हरी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस आणि डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला राज्यात सर्वदूर अवकाळी पाऊस झाला. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतातील शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे अशा शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे तक्रारी केल्या होत्या. पीक विमा कंपनीकडे कापूस या पिकाची तक्रार कशी करावी याबाबतचा इत्यंभूत माहितीपूर्ण आणि वस्तुनिष्ठ व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकला होता. ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याची तक्रार आपला व्हिडिओ पाहून केली असेल अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचा कापूस या पिकाचा भरघोस पीक विमा मिळणार हे निश्चित आहे. परंतु ज्या शेतकऱ्याकडून पीक विमा कंपनीकडे तक्रार करताना काही चुका झाल्या होत्या, त्रुटी झाल्या होत्या, त्या तक्रार करताना चूक झाली होती, ती तक्रार दूर करणारा शासनाने नुकताच एक आदेश दिला आहे. राज्यात झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या कापूस पिकाचं नुकसान झालं होतं. या कापूस पिकाचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे 72 तासाच्या तक्रार करायची होती. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे कापूस या पिकाच्या नुकसानीच्या तक्रारी केल्या होत्या त्या नुकसानीच्या अनुषंगाने पीक विमा कंपनीने स्थळपाहणी करून वैयक्तिक पंचनामा सर्वेक्षणाच्या आधारे शेतकऱ्याच्या पिकाचा पंचनामा करून कार्यवाही पूर्ण केली आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांकडून पीक विम्याची तक्रार करताना, कापूस पिकाच्या नुकसानीची तक्रार करताना पर्याय चुकीचा निवडला गेला होता, तक्रार चुकीची केली गेली होती. त्यामुळे विमा कंपनीकडून असे दावे पूर्ण फेटाळले होते आणि विमा कंपनीने अशा शेतकऱ्यांचे सर्वेक्षण करणार नाहीत, या शेतकऱ्याचा पंचनामा करणार नाहीत आणि त्याला मदत दिली जाणार नाही असं विमा कंपनीने ठरवलं होतं. पण 4 जानेवारी 2024 रोजी सरकारने एक विमा कंपनीला दणका देणारा निर्णय घेतला आहे. सरकारनं सांगितलं किंवा नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस आणि डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला जो अवकाळी पावसामुळे नुकसान झाले, शेतकऱ्यांनी कापूसच्या पिकाची तक्रार केली. पण तक्रार करताना शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती पण तक्रार करताना शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती या पर्यायाअंतर्गत आपल्या पिकाचं नुकसान झाल्याचं कंपनीला कळवायचं होतं. परंतु शेतकऱ्यांकडून चुकीनं काढणी पश्चात नुकसान असा पर्याय निवडला गेला. त्यामुळे विमा कंपनी म्हणली की कापूस या पिकाचं नुकसान काढणी पश्चात होतच नाही, कारण कापूस या पिकाबाबत स्थानिक नैसर्गिक आपत्ती या पर्यायाअंतर्गत शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे तक्रार करणं आवश्यक होतं, सूचना देणं आवश्यक होतं. त्याप्रमाणे बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे स्थानिक आपत्ती नुकसान या पर्यायाअंतर्गत आपली नुकसानीची तक्रारही केली.
परंतु काही शेतकऱ्यांकडून चुकीनं काढणी पश्चात नुकसान हे पर्याय निवडला गेला. कापूस या पिकासाठी काढणी पश्चात नुकसान होत नाही. म्हणजे कसं बघा, नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस शेतामध्ये कापूस उभा होता. बऱ्याच शेतकऱ्यांची कापूस पिकाची वेचणी सुरू होती. कापूस उभा असताना शेतकऱ्यांनी काढणी पश्चात नुकसान ह्या पर्याय निवडला, हे चुकीचं होतं. हे त्यामुळे विमा कंपन्यांनी सांगितलं आम्ही त्यांचं सर्वेक्षण करणार नाहीत. आणि काढणी पश्चात नुकसान अशा पिकाचा पर्याय निवडला जातो म्हणजे त्या पिकाची कापणी केल्यानंतर त्याच्या पेंड्या बांधून शेतात ठेवल्या जातात. कापणी केल्यानंतर ते सुकवण्यासाठी शेतात 10-15 दिवस ठेवल्या जातं, मग त्याची काढणी केली जाते. उदाहरणार्थ सोयाबीन, ज्वारी त्याची आपण कापणी करून शेतात ठेवतो, मग 5-10 दिवसांना गोळा करून मग ते त्याची काढणी करतो. पण कापूसच्या पिकाबाबत आपण असं करत नाही. कापूसच्या पिकाची वेचणी झाली की तो कापूस आपण आपल्या घरी आणून सुरक्षित जागी ठेवत असतो. त्यामुळे विमा कंपनीनं सांगितलं की आम्ही आता अशा काढणी पश्चात नुकसान कापसाचं होत नसल्यामुळं, काढणी पश्चात नुकसान हे ही बाब कापूस या पिकास लागूच होत नसल्यामुळं आम्ही या शेतकऱ्यांना, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना विमा देणार नाही. पण राज्य सरकारनं 4 जानेवारी 2024ला निर्णय घेतला आणि राज्यातील 9 जे पीक विमा कंपन्या आहेत त्यांना आदेश दिले की ज्या शेतकऱ्यांनी नजर चुकीने काढणी पश्चात नुकसान हा पर्याय निवडला आहे त्यांनाही स्थानिक नैसर्गिक आपत्ती या पर्यायाअंतर्गत केंद्र शासनाच्या निर्देशानुसार अशाही शेतकऱ्यांना पीक विमा देऊन टाकायचा. त्यामुळे ज्यांच्याकडून तक्रार करताना चुकीची तक्रार झाली आहे अशा शेतकऱ्यांनाही आता पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ज्यांची तक्रार योग्य होती अशा शेतकऱ्यांचे पंचनामे सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे. आता ह्याही जे उर्वरित शेतकरी तर त्रुटीमध्ये आले आहेत ह्याही शेतकऱ्यांचे पंचनामे सर्वेक्षण पूर्ण होऊन त्यांना आता मदत दिली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपला व्हिडिओ बघून कापूस पिकाची तक्रार केली आहे त्यांना पूर्ण भरपूर रक्कम मिळणार हे निश्चित आहे. पण जे आता नवीन जॉईन झालेत त्यांनी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर सत्य, वस्तुनिष्ठ आणि योग्य ती माहिती आपल्याला पुरवली जाते. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण चॅनल माझा नाही आपला आहे. पाहत राहा आपला हरी शेतकरी.